मुस्लिम नगर प्रभाग क्रमांक 12 परिसरात आमदार फारुक शहा यांच्या हस्ते काँक्रीट रस्त्याचे करण्यात आले लोकार्पण. धुळे महाराष्ट्र सुवर्णजयंती नगर उत्थान अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक 12 पापा युसुफ सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंत रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की, आमदार फारुख शाह यांनी अल्पसंख्याकाच्या विकासासाठी धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात लहान मुलांना व स्त्रियांना विरंगुळ्यासाठी गार्डन बनवून दिला, मुलांच्या शिक्षणासाठी अभ्यासिका तयार करून दिल्या, डिजिटल क्लासरूमसाठी निधी आणून दिला, मासे विक्रेत्यांसाठी मच्छी मार्केट उभारण्याचे चालू आहे. अल्पसंख्याक भागातील पाणी पुरवठ्याच्या समस्येसाठी दिलदार नगर, नजामनगर अल्पसंख्याक भागातील संपूर्ण वसाहतीसाठी अन्सार नगर येथे सुमारे 2 करोड रुपयांच्या पाणीचे टाकीचे काम सुरू आहे. तसेच आमच्या मळ्याच्या पाण्याची टाकी बांधण्यात आलेली आहे. अल्पसंख्याक भागातील शाळांना वॉल कंपाऊंड तसेच मुस्लिम भागातील कब्रस्तानसाठी वॉल कंपाऊंडसाठी शेकडो रुपयांचा निधी आमदार साहेबांनी उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच अल्पसंख्याक भागातील मूलभूत सुविधांसाठी रस्ते, गटार व पाण्याच्या पाईपलाईनसाठी करोडो रुपयांचा निधी शासनाकडून उपलब्ध करून या भागाच्या कायापलट करून दिलेला आहे. आज आमदार यांच्या प्रयत्नांमुळे पापा सर यांच्या घरापासून ते सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार फारुख शाह यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, शहरच्या संपूर्ण विकास कसा होईल यासाठी मी अहोरात्र मेहनत घेतली आहे. लोकांनी मला निवडून दिले त्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी 3 दिवस मुंबईत थांबून शेकडो करोडो रुपयांचा निधी आजपर्यंत मी उपलब्ध करून दिलेला आहे. मी कधीच खोटे आश्वासन देत नाही. संपूर्ण शहराचा दौरा करून व आमच्या कार्यालयात येणाऱ्या निवेदने व लोकांच्या समस्या बघून तात्काळ त्याची दखल घेत ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी आजपर्यंत केलेला आहे. पुढे येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा लोकांनी काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींना निवडून द्यावे. मी आपल्या सेवेसाठी 24 तास उपलब्ध आहे. संपूर्ण शहराचा विकास कसा होईल यासाठी मी आजपर्यंत झटलो आहे. मी शहराच्या विकासासाठी सेवेसाठी तत्पर असून मला आपल्या सेवेची परत संधी देण्यात यावी. काही काम बाकी असून ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. यावेळी या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्या केलेल्या कामाबद्दल आनंद व्यक्त केला व धन्यवाद दिले.
प्रभाग क्रमांक 12 येथे सागर हॉटेल चौकमध्ये पापा सर यांच्या घरापासून सागर हॉटेलपर्यंतच्या रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक पापा सर तसेच या परिसरातील माजी नगरसेवक साजिद साई, सलीमभाई शाह आणि अनेक लोकांनी माझ्याकडे या कामासाठी मागणी केलेली होती. त्यासाठी मी नगर उत्थान या योजनेतून 50 लाख रुपये मंजूर करून दिलेले होते. आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच शहर अध्यक्ष फातमा मॅडम, शाहिदा मॅडम, फुजाईल आझमी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.